इथे मी व्हिडिओमध्ये पेरूपासून स्वादिष्ट बर्फी बनवलेली आहे. अगदी कमी साहित्यात बनते आणि करायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आणि या व्हिडिओमध्ये अगदी अचूक प्रमाण आणि अचूक कृती सांगितलेली आहे, त्यामुळे रेसिपी बनवायला अगदी साधी सोपी आहे. तुम्हीही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे रेसिपी बनवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे बघू शकता, इथे मी पेरू घेतलेले आहेत. तर आज या पेरूपासून अगदी छान गोड अशी बर्फी बनवणार आहे. तर इथे मी पेरू आहे ते थोडेसे मध्यम पिकलेले घेतलेले आहेत. इथे बघू शकता, याच्या कलरवरून कळत असेल की हे थोडेसे पिकलेले आहेत. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे पेरू. आता मी हे पेरू आहे ते चिरून घेणार आहे. सुट्टीला गावी गेल्यानंतर येताना पेरू घेऊन आलेले होतो आणि काय झालं की मिस्टर म्हणायला लागले की पेरूपासून काहीतरी बनव, कारण तर मुलांनी काय केलं होतं, सुट्टीला घरी गेल्यानंतर भरपूर पेरू खाल्ले होते आणि आता घेऊन आलो पेरू तर खायला नको म्हणत होते. तर पेरू वाया जाऊ नये म्हणून मिस्टर म्हणायला लागले की पेरूपासून काहीतरी बनव, काहीतरी बनव करून पेरू वाया जाणार नाही. तर इथे बघू शकता, अशा पद्धतीने थोडेसे गुलाबी कलरमध्ये हे पेरू आहेत. असे कलरमध्ये पेरू असले की बर्फीला कलरही छान येतो. आणि जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे पेरू नसतील, पांढरे पेरू असतील तर कलर येण्यासाठी काय वापरायचं ते मी पुढं सांगणारच आहे. तर असे बारीक बारीक फोडी करून घेत आहे सुरुवातीला. ही बर्फी आहे ती आपण महिनाभरही स्टोअर करून ठेवू शकतो, त्याच्यामुळे एकदा केली आणि महिनाभरही आपली मुलं खाऊ शकतात. इथे बघू शकता, अगदी सर्व पेरू छान चिरून झालेले आहेत, बारीक बारीक फोडी केलेले आहेत. पेरूला आतून गुलाबी कलर असल्यामुळे अगदी छान अशी बर्फी तयार होणार आहे. आता या फोडी आहेत त्या आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये टाकून वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता, अशा पद्धतीने मी दोन्ही कुकरचे डब्यामध्ये टाकणार आहे, कारण तर एका डब्यामध्ये एवढ्या फोडी बसणार नाहीत. तर मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना की जर तुमचा पेरू पांढरा असेल तर काय करायचं आहे, याच्यामध्ये अर्ध बीट आहे ते चिरून टाकायचं, म्हणजे बर्फीला चांगला कलर येतो. आता मी इथे दोन्ही कुकरच्या डब्यामध्ये सर्व फोडी टाकून घेते. एक तर मी इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये पाणी ओतलेलं आहे. तर सुरुवातीला जो खालचा डब्बा आहे तो याच्यामध्ये ठेवून घेते.
आणि याच डब्यावरती हा जो वरचा डब्बा आहे तोही ठेवून घेणार आहे. तर हे आपण पाणी न टाकताच वाफवून घ्यायचं आहे, थेंबभरही पाणी याच्यामध्ये टाकायचं नाही. पेरू आपण वाफवून घेणार आहे. लक्षात ठेवायचं आहे की वाफवताना अजिबात थेंबभरही पाणी ओतायचं नाही. कुकरमध्ये आपण खाली पाणी ओतल्यामुळे त्या पाण्यामध्येच हे पेरू आहे ते चांगले वाफणार आहेत. इथे मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती इथे बघू शकता फुल ठेवलेली आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला कुकरची एक शिट्टी करून घ्यायची. कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि याच्यातली वाफ ही पूर्णपणे गेलेली आहे. आता कुकरचं झाकण काढूया आणि इथे बघू शकता या डब्यामध्ये पेरू आहे तो चांगला स्टीम झालेला आहे, वाफरलेला आहे. आता हे दोन्हीही डबे मी काढून घेते. इथे बघू शकता पेरू आहे तो चांगला वाफरलेला आहे, अगदी मऊ असा शिजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पेरूच्या फोडी आहेत त्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. तरी इथे हे पेरूचे फोडी आहेत त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता मी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये या फोडी आहेत त्या काढून घेते. तर आता आपल्याला ह्या फोडी आहेत त्या बारीक करायच्या आहेत. इथे मी एका कुकरच्या डब्यातल्या फोडी आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता ही मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे मी पेरू आहे तो चांगला बारीक करून घेतलेला आहे, एकदम पेस्ट बनवलेली आहे. आता मी काय करणार आहे, इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीने ही जी पेरूची आपण पेस्ट बनवलेली आहे ती गाळून घ्यायची आहे. पेरूमध्ये बिया असतात ते आपल्याला या बर्फीमध्ये नको आहेत, म्हणून आपल्याला ही जी पेरूची पेस्ट आहे ती अशा पद्धतीने गाळून घ्यायची आहे. रवा चाळणीची जी चाळण असते त्याने हा गर आहे तो चाळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता पेरूच्या बिया इथे दिसत असतील, तर पेरूची पेस्ट गाळली की असं बिया राहतात. आता हे बिया आहेत ते आपण घ्यायच्या नाही. आता मी काय करणार आहे, सर्व पेरू अशाच पद्धतीने बारीक करून गाळून घेणार आहे. इथे बघू शकता पूर्ण पेरूचा गर आहे तो मी गाळून घेतलेला आहे. तर साधारणतः हे, हे पातेलं आहे ते इथपर्यंत भरलेलं आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे, कारण आपण बर्फी बनवण्यासाठी ज्यावेळेस साखर टाकणार आहे त्यावेळेस ही साखर ही आपण इथपर्यंतच मोजून घ्यायची आहे. इथे मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि हे जे आपण पेरूचा गर काढलेला तो पूर्ण टाकून घेते. आता मी याच्यामध्ये जेवढा आपला गर होता तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर ही घेतलेली आहे. आता ही साखर ही याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर आपण बर्फी बनवण्यासाठी जाडबुडाची कढई घ्यायची आहे.
आता हे दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर याच्यामध्ये विरघळेपर्यंत असं हलवत राहायचं आहे. आणि बर्फी बनण्यासाठी आपण गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम करायची आहे. कढईमध्ये बर्फी बनवण्यासाठी पेरूचा गर आणि साखर टाकल्यापासून बरोबर आता पंधरा मिनिट झालेले आहेत. साखर ही या गरामध्ये चांगली विरघळलेली आहे. इथे बघू शकता असा पांढरा फेस आलेला आहे. तर साखर ही चांगली विरघळलेली आहे. आता आपण कंटिन्युअसली असं मीडियम ते लो गॅसवरती आपण हे कंटिन्युअसली असं फिरवत राहायचं अधूनमधून. तर इथे बघू शकता बरोबर अर्धा तास झालेला आहे आणि हे मिश्रण आहे ना ते पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आता हे पेरूचं मिश्रण बर्फीसाठी तयार झालेलं आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर काय करायचं आहे, याच्यातला थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि इथे मी पाण्याचा डिश घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मिश्रण टाकायचं. जर हे मिश्रण आहे ते या पाण्यामध्ये विरघळलं तर समजायचं आहे की हे बर्फीसाठी तयार झालेलं नाही. तर इथे बघू शकता हे मिश्रण आहे ते पाण्यामध्ये विरघळत आहे. तर अजून हे बर्फीसाठीचं मिश्रण तयार झालेलं नाही. अजून कंटिन्युअसली मी हे गॅसवरती उकळवून घेणार आहे. तर इथे मी चार चमचे तूप घेतलेलं आहे. आता हे तूप ही याच्यामध्ये टाकून घेते. तूप याच्यासाठी टाकायचं आहे की आपण जी बर्फी बनवणार आहे त्याला चांगली शाईन येते. आणि जर तुम्हाला तूप टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. पण बर्फीला चांगली चकाकी येण्यासाठी मी इथे तूप टाकलेलं आहे. कढईमध्ये मिश्रण टाकल्यापासून बरोबर आता चाळीस मिनिटे झालेले आहेत आणि पहिल्यापेक्षा हे मिश्रण आहे ते अजून जास्त घट्ट झालेलं आहे. तर मी या प्लेटमध्ये पाणी घेऊन चेक करून पाहणार आहे. थोडंसं मिश्रण आहे ते या पाण्यामध्ये टाकून पाहते आणि थोडंसं हे मिश्रण आहे ते पाण्यात टाकलं की थंड होतं. तर इथे बघू शकता हे मिश्रण आहे ते या पाण्यामध्ये विरघळत नाही. आता ही बर्फी बनण्यासाठी अजून तयार झालेलं नाही, कारण हा जो मिश्रण आहे ते पूर्ण असं गोळा होऊन थोडंसं कडक व्हावे लागते. तर हे मिश्रण आहे ते अजून लवचिकच आहे, त्याच्यामुळे अजून कमी गॅसवरती हे मिश्रण आहे ते चांगलं असं उकळवून घ्यायचं आहे. आपलं पेरूच्या बर्फीचं मिश्रण आहे ते थोड्या वेळामध्ये तयारच होईल. तोपर्यंत आपण इथं काय करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण बर्फी बनवणार आहे ते ताट तयार करायचं आहे. तर मी एक असं मोठं पसरट ताट घेतलेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावलेलं आहे आणि असं तेल आहे ते ब्रशनी पूर्ण ताटाला लावून घ्यायचं. याने काय होतं तर बर्फी आहे ती व्यवस्थित निघली जाते, खाली चिकटून राहत नाही. तर ही सर्व तयारी अगोदरच करायची आहे, कारण मिश्रण तयार झालं की लगेच आपल्याला या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता आत्ता बरोबर एक तास झालेला आहे आणि पहिल्यापेक्षा हे मिश्रण आहे ते अगदी घट्ट झालेलं आहे. आता ही बर्फी इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आहे ते थोडंसं या प्लेटमध्ये टाकून बघते. आणि पाण्यामध्ये टाकलं ना हे मिश्रण आहे ते लवकर थंड होतं. आता हे मिश्रण आहे ते असं गोळा करून बघायचं आणि हातामध्ये घ्यायचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने या मिश्रणाचा चांगला गोळा तयार होत आहे. बघू शकता हे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. तर इथं व्यवस्थित असा गोळा तयार होत आहे. म्हणजे आपण बर्फी बनवल्यानंतर बर्फी थंड झाल्यानंतर व्यवस्थित आकार धरू शकते. तर इथे आपलं हे बर्फीसाठीचे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे हे जे मिश्रण आहे ते असं बघायचं, पहिल्यापेक्षा रनिंग कन्सिस्टन्सी आहे ती कमी झालेली आहे. ही बर्फी बनवण्यासाठी खूप जास्त पेशन्स लागतात, पण त्याच्यापासून जी बर्फी तयार होते तीही अगदी छान Tasty तयार होते. हिंदीमध्ये म्हण आहे की नाही, सब्र का फल मीठा होता है, असंच काहीतरी. आणि ही आपण बनवेपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी तोपर्यंत स्वयंपाकही बनवून घेतलेला आहे. तुम्ही पेरूची बर्फी बनवण्यासाठीचे मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे मी या ताटामध्ये हे पूर्ण जे पेरूच्या बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे ते काढून घेते. आणि इथे बघू शकता याला शाईन ही छान आली. बर्फी बनवण्यासाठी आपण जाड बुडाची कढई वापरल्यामुळे जास्त मिश्रण खाली लागलेलंही नाही. आता ही बर्फी आहे ना ती अशी पसरवून घेत आहे. तर इथे मी एक स्पॅच्युला घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता ही बर्फी आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशी सेट होते. आता ही पेरूची बर्फी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे आणि ते बघू शकता अजिबात हाताला लागत नाही किंवा चिकटत नाही, व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. आता इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि या कटरने ही बर्फी आहे ती कट करून घेत आहे. तुम्ही चाकूनेही कट करू शकता. तर इथे बघू शकता अगदी छान अशी बर्फी तयार झालेली आहे आणि याला छान अशी शाईनही आलेली आहे. तुम्हाला सर्व बर्फी मी प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तुम्हाला ही पेरूच्या बर्फीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.